नमस्कार प्रेक्षकांनो, आपलं कथेचे वटवृक्ष या चॅनलवरती स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन कथा मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाणारच आहे. तेव्हा आपण सुरुवात करू आजच्या कहाणीचा, लग्नाचा वाढदिवस, भाग क्रमांक 1. लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, एक पवित्र सोहळा जो प्रत्येकाच्या जीवनात येतो. तसंच काहीसं माझ्याही जीवनात आलेलं एक आगळा वेगळा प्रसंग एक वर्षानंतर, म्हणजे लग्नाच्या वाढदिवसाची एक कहाणी. ही एक अनोखी कहाणी, ते म्हणजे आनंदाचे क्षण हेही मिळतील. लग्न करून नाती जुळतील. सुरुवात असते नवचैतन्याची, नंतर घडतात गमती जमती. अरेंज मॅरेज म्हणजे अरे म्हणजे अनोळखी व्यक्तीबरोबर संसार करून तीच व्यक्ती आपल्या आयुष्यभराची ओळख होऊन जाते. माझंही तेच झालं. ऐका ना, चालेल, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. कधी येताय घरी? या हां, मी वाट पाहते. सांभाळून या, काळजी घ्या. या शब्दांपासून सुरुवात झालेला असतो अरेंज मॅरेजच्या लग्नाचा प्रवास. एक वर्षानंतर, ओ ऐकता का, येता का? मला नाही चालणार, बघू नंतर. मी काय म्हणते, आज तरी याल का वेळेवर? आता अजून किती वाट बघायची? कुठे धडपडलात? नीट काळजी घेत जाना, तुम्हाला काळजी घेता येत नाही. या शब्दांपर्यंत पोहोचलेलं लग्न. सुनील नेहमीप्रमाणे सकाळी ऑफिसला जाण्याची तयारी करत होते. सुनीता सुनीलची बायको. लाडाने तिला सुनू अशी हाक तो मारायचा. अजूनही काय करणार, नाईलाज आहे ना. सुनीता वेगळ्याच धुंदीत होती. म्हणजे आज चक्क सकाळी सकाळी सुंदर अशी साडी नेसून आरशासमोर उभी होती. सुनीलची आपली कामाची जाण्याची घाई, गडबड गडबड, सतत आरशामध्ये तिरकस नजरेने त्याच्याकडे बघत होती सुनीता. ओ, मी कशी दिसते आज? सुनील तिला म्हणतो, छान. चला बघू, निघू का मी आता? आधीच उशीर झाला आहे. सुनीता, काय हे, एवढी मस्त साडी नेसून उभी आहे तर तुम्हाला ऑफिसला जायची घाई. साधं तोंड भरून कौतुक पण करता येत नाही बाबा तुम्हाला. लाडातच त्याला ती बोलत असते. आणि सुनील, आज काय हे स्पेशल कौतुक करायला? सुनीता म्हणते, म्हणजे बघत बोलली, तुमच्या लक्षात नाही? थोडंसं रागाने. ठीक आहे मग, या संध्याकाळी, सांगते काय आहे स्पेशल ते. तोंड वाकडं करून पुटपुटत सुनील, ओके चल बाय, मी निघतो असं बोलून बाहेर पडतो. किती गमतीशीर. खरं तर सुनीलला माहिती आहे की त्याच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे, पण सुनीताला जरा आज सरप्राईज द्यायचं म्हणून मुद्दाम दुर्लक्ष करत होतो. म्हणजे तिला असं वाटावं की माझ्या काही लक्षात नाही लग्नाचा वाढदिवस वगैरे. आज सुट्टीच घ्यायची होती, पण बॉस आउट ऑफ इंडिया आहे ना, आणि ऑफिसची संपूर्ण जबाबदारी त्यांनी सुनीलवर टाकली आहे, म्हणून त्यांना सुट्टी घेता आली नाही. हो, पण आज लवकर निघणार आहे, तसा प्लॅनच आखला आहे. संध्याकाळी सुनीताला कॉल करून हॉटेलवर बोलवणार. तिथे रंगबिरंगी लाईटिंग, आजूबाजूला हार्ट शेपची फुगे, स्टेज पूर्ण गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला आणि हॅप्पी वेडिंग ॲनिव्हर्सरी असं मोठ्याशा अक्षरात स्टेजच्या पडद्यावर लावलेलं नाव. हॉलच्या डोअरपासून ते स्टेजपर्यंत गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेली अशी वाट आणि मस्तपैकी बॅकग्राऊंडला रोमॅन्टिक म्युझिक वाजताना सुनूचा हात हातात घेऊन तिला स्लो मोशनमध्ये स्टेजपर्यंत घेऊन जाणार आणि गुडघ्यावर बसून एका हातात तिचा हात आणि दुसऱ्या हातात तिच्या बोटात सोन्याची रिंग घालत, हॅप्पी ॲनिव्हर्सरी माय पिल्लू, डिअर पिल्लू, I love you असं बोलून तिला शुभेच्छा द्यायच्या. आयुष्यभर लक्षात राहील असा साजरा करणार लग्नाचा वाढदिवस. तिथे सुनीता घरात रागाने फेकून साडी मॅक्सी घालून बसलेली, रडवलेला चेहरा करून मध्येच थोडा द्वेष मनात आणून विचार करत बसलेली. <laughs> हे लग्नाचा पहिला वाढदिवस विसरले, एवढं असं कोणी निष्काळजी असू शकतं का? किती विचार केला होता यार, आपण असा सेलिब्रेट करूया लग्नाचा वाढदिवस, तसा सेलिब्रेट करूया लग्नाचा वाढदिवस, <laughs> पण यांनी साधी विश पण केलं नाही. बापरे, किती खुश होते मी आज, माझा सगळा मूडच घालवला. देवा, काय रे वाकडं केलं मी तुझं, म्हणून असा हा नवरा दिलास तू. त्यापेक्षा प्रदीपला हा म्हटले असते तर. अरे वेडे, मध्येच काय, प्रदीपचं लग्न झालंय ना, आणि तुझं? तिचं दुसरं मन बोलत होतं तिच्यासोबत. सॉरी सॉरी, हे काय विचार करते मी, पण त्यात त्यांनी असं का केलं? लहान बाळासारख्या रडवलेल्या स्वरात ती बोलते. मी फोन करून त्यांना म्हणजे आठवण येईल असं निदान करू का? सायंकाळी तरी काहीतरी गिफ्ट आणतील असा विचार करून ती फोन लावते. मग सुनील फोनवर, हॅलो, बोल, काय झालं, बोल पटकन, काम आहे मला. मग सुनीता त्यांना, आहो सुनील ऐका ना, लाडात फोनवर, हॅलो बोल, काय झालं, बोल पटकन, काम आहे मला. परत सुनीता बोलते, आहो सुशील ऐका ना, लाडात येऊन सुनील, काय गं बरी आहेस ना, काय झालं आहे? तेव्हा सुनीता पुन्हा बोलते, माय स्वीट हार्ट, आज जरा लवकर या ना, तुमच्यासाठी खीर आणि पुरी बनवते, फक्त आपण दोघेच आहे, एन्जॉय करू. अशी रोमॅन्टिक मूडमध्ये ती सुनीलला बोलत असते. आणि सुनील, तुझ्या आवाजाचं ट्युनिंग का चेंज झालं आहे? सुनीता त्यांना बोलते, कारण मी आज तुम्हाला खूप मिस करते ना. सुनील तिला बोलतो, सुनू ऐक, भलताच रोमॅन्टिक झालाय वाटतं तुझा मूड. मनातले मनात विचार करतो, चला आपण थोडी मजा घेऊया असं विचार करून सुनील पण रोमॅन्टिक मूडमध्ये बोलतो, बोल ना सुनू डार्लिंग, अजून काय करायचंय? तेव्हा सुनीता पुन्हा लाडात येऊन मस्तपैकी असा छान ड्रेस घालते, तुम्ही पण असा फ्री टी शर्ट घाला, आणि बाहेर डिनरला जाऊ. सुनील तिला म्हणतो, वाव, आणि घरी केलेली खीरपुरी कुत्र्यांना देऊ ना, मस्त ना लाडात येऊन. <laughs> सुनील, काय ग, बरी आहेस ना, काय झालंय? सुनीता त्याला म्हणते, माय स्वीट हार्ट, आज जरा लवकर या ना, तुमच्यासाठी खीर आणि पुरी बनवते, फक्त आपण दोघेच आहे, एन्जॉय करू. रोमॅन्टिक मूडमध्ये त्याला बोलत असते. सुनील, तुझ्या आवाजाचा ट्युनिंग का चेंज झाला? सुनीता त्याला म्हणते, कारण तुम्हाला आज खूपच मिस करते ना सुशील. सुनील तिला म्हणतो, सुनू, तू ना आज भलतीच रोमॅन्टिक वाटते. मनातले मनात तोही विचार करतो, चला आपण थोडी मजा घेऊया. असा विचार करून तो सुनीलला पण रोमॅन्टिक मूडमध्ये बोलतो, बोल ना सुनू डार्लिंग, अजून काय? तेव्हा अजून काय करायचं? सुनीता त्याला म्हणते, मस्तपैकी असा छान ड्रेस घालते, तुम्ही पण असा स्टायलिश फिटिंग टी शर्ट घालून बाहेर डिनरला आपण दोघेच जण जाऊया. सुनील तिला म्हणतो, अरे वाव, म्हणजे आपण घरी बनवली खीरपुरी कुत्र्यांना देऊ आणि मस्त. सुनीता त्यांना म्हणते, हो, डोळे मिटून मस्त मूडमध्ये. सुनील, काय हो, फोन ठेव, नाही नाही ते नाटकं उगाचच, काम कर जरा, रोमॅन्टिक होते आणि ते खीरपुरी वगैरे करायची काही गरज नाही, मला तर अजिबात आवडत नाही. आणि फोन तो ठेवून देतो. सुनील इकडे ती गालातली गालात हसत असतो, आज मज्जा येणार आहे. सुनीता, शिट यार, किती वेंधळी आहे मी, असं का होतंय, काय करू कळतच नाही. बहुतेक लग्नाचा वाढदिवस काय आज होत नाही साजरा, जाऊ दे असं बोलून उदास चेहरा करून बेडरूममध्ये जाऊन पडते. तिथे जसं जसं सायंकाळ होते सुनीलचा उत्साह वाढत जातो. बुकिंग केलेले हॉटेलमध्ये कॉल करून कशी झाली सगळी तयारी करून ठेवा, हां आम्ही येणार आहोत आज, असं सांगतो. अरे यार, सुनीलला पटकन आठवतं, गोल्ड रिंग घ्यायची आहे. सुनीलने अगोदर ऑफिसच्या जवळच्या असलेल्या ज्वेलरी शॉपमध्ये रिंग बुकिंग करून ठेवलेली असते. लंचमध्ये बाहेर जाऊन रिंग आणून ठेवतो. आता फक्त वाट बघतो ते 4 वाजण्याची. सुनील ऑफिसमधून निघायची तयारी करतो. खूप एक्सायटेड असतो. खूप मज्जा येणार. चला सुनूला कॉल करू. तयार होऊन हॉटेलला बोलवायचे. सकाळपासून बिचारी नाराज आहे. सुनीताला तो कॉल करतो. फोन कानाला लावतो आणि लावताच सुनीलला टेन्शन येतं, कारण सुनीताचा फोन स्विच ऑफ लागत होता. तो परत परत कॉल करतो, तरीही फोन स्विच ऑफच. आता मात्र भरपूर टेन्शन वाढतं. सुनील आणि सुनीता दोघेच राहत असतात. आईवडील त्यांची गावाला असतात, म्हणून आता सुनीता एकटी आहे घरात. आता घरात कॉल तरी कोणाला करायचा, कोणाच्या फोनवर करून विचारायचं? सुनील हा काहीच सुचत नव्हतं. सुनीताने फोन बंद करून ठेवलाय. का केलाय? वेडी आहे का ती? रागाने तर फोन बंद नाही ना केला? केला पण असेल. सकाळी सकाळी तिचा मूड ऑफ केला ना मी, बहुतेक म्हणूनच तिला राग आला असावा आणि तिने फोन बंद करून ठेवला. असंख्य प्रश्न डोक्यात येत होते. एक काम करूया, स्वतः घरी जाऊन तिला घेऊन येऊ. सुनीताला पटकन घ्यायला तो निघतो. घरी पोचल्यावर बघतो तर काय, अरे बापरे. पुढील भाग पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तेव्हा माझा भाग 2 पाहण्यासाठी मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर पोहोचवेल. आवडला असेल तर लाईकही करा, कमेंटही करा. तुम्हाला कुठली कहाणी ऐकायला आणि वाचायला आवडेल, मी ती तुमच्यासाठी नक्की घेऊन येते. म्हणजे आपण पुन्हा भेटू. धन्यवाद मला ऐकल्याबद्दल.